नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी सुधारणा होणार. ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटो बाजारभाव किती वाढणार, काय आहे सविस्तर चर्चा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी प्रमाणात वाढ व्हायला सुरू झाली आहे. महाराष्ट्रात टोमॅटो 1500 ते 2000 रुपये जाळी होणार का? ऑगस्ट महिन्यातील बाजारभावाचा अंदाज घेऊन आलो आहे आपल्यासाठी. सुरुवातीला चॅनल जर नवीन असाल तर टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारभाव 20 ते 40 रुपये होता, परंतु आता टोमॅटो बाजारामध्ये अचानक उसळी झाली आहे. याचं महत्त्वाचं कारण आपल्याला सांगता येईल, बाहेरच्या राज्यातून मोठ्या प्रमाणात टोमॅटोला मागणी वाढलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यातसुद्धा टोमॅटोचं उत्पादन यावर्षी घटल्याचं आपल्याला दिसत आहे. लागवडीमध्ये थोडीशी कम तफावत आहे. यामुळे येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. काय आहे सविस्तर चर्चा, किती बाजारभाव वाढणार, कितीपर्यंत बाजारभाव स्थिर होणार? आत्ता सध्याचा बाजारभाव जर बघितला आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं टोमॅटो 60 ते 70 रुपये प्रति किलो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार. तो अंदाज आपला खरा ठरलेला आहे. आता दुसरा अंदाज असा आहे की टोमॅटो 100चा आकडा पार करणार. ठराविक मार्केटमध्ये टोमॅटो 100 रुपयापर्यंत होऊ शकतो. सर्वसाधारण मार्केटमध्ये 60, 70, 80 रुपये प्रति किलोचा टोमॅटो बाजारभाव शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आपण जर टोमॅटोचा खर्च जर बघितला तर टोमॅटोला कमीत कमी 50 रुपये बाजारभाव अपेक्षित आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, परंतु आता प्रत्यक्षात 40 ते 60, 70 रुपयापर्यंत महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट, यामध्ये अहिल्यानगर मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, पुणे मुंबई मार्केट असेल, मुंबई पनवेल मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणी 60, 70, 80 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव मिळायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला, जून जुलैमध्ये टोमॅटो मार्केट 20 ते 40 रुपयापर्यंत येऊन टेकलेलं होतं, परंतु जुलैमध्ये अचानक टोमॅटो मार्केटमध्ये 20 ते 30% तफावत झालेली आहे. 60, 70, 80 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलेला आहे. सर्वाधिक बाजारभाव जर बघितला आपण पनवेल असेल, नागपूर असेल, 7,000 7,500पर्यंत टेकलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये जाळीचा हिशोब जर केला आपण तर 1500 ते 2000 रुपये जाळीनुसार आणि किलोप्रमाणे जर बघितलं तर 100 रुपये टोमॅटो बाजारभाव जाण्यास काही हरकत नाही. टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोज आपण संध्याकाळी टोमॅटोचा बाजारभावाचा अंदाज टाकत असतो, टोमॅटो बाजारभाव टाकत असतो. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये अजून वाढवून टोमॅटो 100 रुपये किलो जाईल यात काही शंका नाही. कारण आपण जर बघितलं आवक ही ठराविक ठिकाणी चांगली आवक आहे.
आहे. कारण मार्केटमध्ये जर बघितलं आपण टोमॅटोचा तुटवडा जाणवायची सुरुवात झाली आहे.
महाराष्ट्राच्या इतर महत्त्वाच्या ठिकाणी 40, 50, 100 क्विंटलच्या घरात आवक आहे. बाकी महत्त्वाचे जे मार्केट आहे, पनवेल असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, या ठराविक ठिकाणी 500, 600, 700, 1000 क्विंटलपर्यंत आवक आलेली आहे.
आता येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टोमॅटो भयंकर उसळी मारून 70-80 रुपये प्रति किलोपर्यंत जाण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया.
टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटसाठी आता लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या 8-15 दिवस टोमॅटो बाजारभाव अजून वाढणार आहे. 15 ऑगस्ट नंतर थोडीशी कमी होऊ शकता, परंतु 15 ऑगस्टपर्यंत 80-90 रुपयाच्या घरातसुद्धा काही मार्केटमध्ये कॅरेटचे जर बघितलं तर 1600-1700 रुपये कॅरेट होऊ शकते आहे. पहिलं जे बाजारभावाचं कारण आहे, आवक घटलेली आहे, लागवड कमी आहे, पर राज्यात चांगली मागणी आहे आणि पाऊस ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला आहे त्याचा फटका टोमॅटोच्या उत्पादनावरती होत आहे. म्हणजेच या सर्व कारणांमुळे टोमॅटो बाजारभावामध्ये आवक घटल्याचा, लागवड कमी असल्याचा आणि परराज्यातील चांगली मागणी या सर्व घटकांमुळे टोमॅटो बाजारभाव वाढेल यात काही शंका नाही. गेल्या काही दिवसाची टोमॅटो बाजाराची एक आपण वर नजर जर फिरवली तर 40 ते 60 रुपयाच्या घरात सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारभाव गेला आहे. बघा, खेड चाकण 50-55, छत्रपती संभाजीनगर 60 रुपये, राहता 50 रुपये, त्याचबरोबर घोटी असेल 40 रुपये, सातारा 40 रुपये, सर्व ठिकाणी पनवेल 70 रुपये, त्याचबरोबर नागपूर 45 ते 50 रुपये, अमरावती 40 रुपये. अशा पद्धतीने येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये 70, 80, 90 रुपयाचा बाजारभाव मिळून शेतकऱ्यांना आर्थिक स्थिती चांगली होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.